आणि ही चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत विशेष पाहुणे जोडले जातात. आपल्यासोबत शिवसेनेचे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे आहेत. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ॲडव्होकेट जयेश वाणी आपल्यासोबत आहेत आणि भारतीय जनता पक्षाचे सहमुख्य प्रवक्ते विश्वास पाठक देखील आपल्यासोबत आहेत. थोड्याच वेळात आपल्यासोबत राजकीय विश्लेषक अनय जोगळेकर देखील जोडले जाणार आहेत. सगळ्यात पहिले राजू वाघमारेजी, टेन्शन वाढलंय तुमचं असं म्हणायचं की तुम्हाला वाटतं की नाही नाही हसत हसत स्वागत करावं? दोन हजार एकोणतीस तर आता लांब आहे, आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं दोन हजार चोवीस आहे.
नाही, कसं आहे, अजिबात आमचं टेन्शन वगैरे काय वाढलेलं नाही आहे.
बरं.
<clears throat> आमचे लाडके मुख्यमंत्री आणि आमचे नेते मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब खंबीर आहेत अशा प्रकारचे टेन्शन घ्यायला आणि टेन्शन द्यायला.
हम्म.
त्याच्यामुळे आमच्या चांगल्या शुभेच्छा आमच्या मित्रपक्षाला आहेत.
हम्म.
प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, प्रत्येक पक्षाला आपला पक्ष पुढे नेण्याचा अधिकार आहे आणि नक्कीच त्याच्यातून पक्षाचे नेते अशा प्रकारची विधानं करत असतात.
हम्म. हम्म.
कार्यकर्त्यांना विश्वास देण्यासाठी, कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी या गोष्टी आवश्यक असतात राजकारणात.
बरं.
त्याच्यामुळे आम्ही त्याच्या पलीकडे या गोष्टीकडे बघत नाही. आमचं लक्ष आता दोन हजार चोवीसच्या निवडणुका आहेत.
हम्म.
दोन हजार चोवीस मध्ये महायुतीचं सरकार कसं येईल, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय, त्यांचा चेहरा घेऊन जातोय, त्या निवडणुका जिंकणं हे आमचं सगळ्यात पहिलं ध्येय आहे.
बरं. हम्म. ठीक आहे.
दोन हजार एकोणतीसला खूप वेळ आहे आणि दिल्ली अभी दूर है, उस टाइम देखेंगे. आता दोन हजार चोवीस आहे, दोन हजार चोवीसला महायुतीचं सरकार कसं येईल, आमचे लोक सरकारमध्ये कसे बसतील आणि त्या दृष्टीने आमचे पूर्ण प्रयत्न सुरू आहेत.
ठीक आहे. ठीक आहे. हम्म.
आम्ही या विधानाकडे आत्ता लक्ष द्यायला तयार नाही आहोत.
ठीक आहे.